गोवंश जनावरांच्या मांसाची अवैध विक्री करणारा इसम जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक शहरातील भद्रकाली परिसरातील बेळे गल्ली इथं गाळ्यामध्ये गोवंश जनावरांच्या मांसाची अवैधरित्या विक्री करणाऱ्या इसमावर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1नं छापा टाकत मोठी कारवाई केली. या कारवाईत 180 किलो गोमांस जप्त करण्यात आला असून आरोपीस जेरबंद करण्यात आला आहे. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांनी नाशिक शहरात अवैधरित्या गोमांस विक्री आणि वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं दिनांक 21 मार्च 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अंमलदार उत्तम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली की भद्रकाली परिसरातील बेळे गल्ली इथं एका गाळ्यामध्ये एका इसमाकडून गोवंश जनावरांचं मांस विक्रीसाठी ठेवलं आहे. ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार उत्तम पवार, महेश साळुके, जगेश्वर बोरसे, अप्पा पानवळ, विलास चारोस्कर, नितीन जगताप, अमोल कोष्टी, राम बर्डे, महिला पोलीस अंमलदार अनुजा एल्वे आणि चालक पोलीस अंमलदार समाधान पवार यांनी संयुक्त कारवाई करत गाळ्यावर छापा टाकला. या कारवाई दरम्यान अन्सार गुलाब चौधरी, वयवर्ष 45, राहणार घर नंबर 3152, बेळेगल्ली चौक, मंडई, भद्रकाली, नाशिक यांच्याकडून 180 किलो बेकायदेशीररित्या कत्तल केलेले गोवंश जातीच्या जनावरांचे मांस जप्त करण्यात आले. त्याच्या विरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम 1995चे कलम 5 क अंतर्गत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस ताब्यात देण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि त्यांच्या पथकानं केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.